नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावर गेल्या काही दिवसात अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. अशातच आता स्टार प्रवाह वाहिनीवर नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेचं नाव आहे आनंदी. या मालिकेच्या प्रोमोमध्ये तीन बहिणी दिसतायत, ज्या पार्लरमध्ये आहेत. त्यांची मोठी बहीण खुर्चीत बसली आहे. दोघी बहिणी पार्लरवालीला आपल्या मोठ्या बहिणीच्या भुवया कोरायला सांगतात. सगळं झाल्यावर पार्लरवाली तिला आरसा दाखवते. त्यावर दोन्ही बहिणींचा चेहरा हिरमुसतो. त्यावर मोठी बहीण मी छान दिसते असं म्हणते. त्यावर छोट्या बहिणी तुला खरंच दिसतंय का ताई असं विचारतात. त्यावर पार्लरवाली यांना दिसत नाही का असा प्रश्न विचारते. तेव्हा आपल्याला समजतं की ती अंध आहे. हा प्रोमो पाहून नेटकरी खुश झालेत. एक नवीन कथा यात पाहायला मिळणार आहे. आनंदी ही मालिका सोळा मार्च सोमवारपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र मालिकेची वेळ देण्यात आलेली नाही. त्यामुळे चाहते आता ही मालिका संध्याकाळी प्रदर्शित करावी अशी मागणी करत आहे. सोबतच जुन्या मालिका बंद कराव्या असा सल्लाही देत आहे. तर मित्रांनो, तुम्ही आनंदी ही नवीन मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का? खाली कमेंट करून नक्की कळवा.